नमस्कार, आज आपण करूया व्हेज बिर्याणी. त्यासाठी भाज्या घेतलेल्या आहेत. कांदा, गाजर, फ्लावर, शिमला मिरची, बीन्स, बटाटा. आता आपण आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, कोथिंबीर घालायची, तिखट घालायचं आहे 2 चमचे, थोडीशी हळद घालायची आहे, मीठ 2 चमचे, मिरेपूड 1 चमचा घालायची आहे आणि बिर्याणी मसाला घालायचा आहे, थोडासा हळद. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यात आपण दही घालूयात. 1 वाटी दही घालायचं आहे, त्या परत मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे साईडला ठेवूयात, भात करून घेऊयात. पाणी घालू 2 वाट्या. तमालपत्र, दालचिनी, विलायची, मोठी विलायची, लवंग, मिरे, चक्रीफूल आणि थोडंसं लिंबू पिळायचं आहे. मीठ घालायचं आहे, थोडंसं तेल घालायचं आहे. आपण आता तांदूळ भिजू घातले होते ते घालायचे आहेत. आता आपण भाजी टाकूयात. आपण जे भाज्या सगळ्या आपण दह्यामध्ये हे करून ठेवल्या होत्या ते घालायचे आहेत. चांगलं शिजवून घ्यायचे आहेत भाज्या सगळ्या. पनीर घालायचं आहे, कांदा तळलेला आहे तो घालायचा आहे. आता आपण भात शिजवला आहे तो घालू. त्याच्यावर परत थोडासा कांदा घालायचा आहे तळलेला. आणि आपण केशरचं दूध घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे, 1 चमचा तूप घालायचं आहे आणि झाकण ठेवून एक 20 मिनटं आपण ते करून घ्यायचं. आपली बिर्याणी तयार आहे, व्हेज बिर्याणी.